मध्य रेल्वे सोलापूर विभागात गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत असलेले डॉक्टर सचिन बनसोडे यांच्या मानाच्या शिरपेत आणखीन एक अभिनंदनास्पद कामगिरी या ठिकाणी ॲड झालेली आहे. मध्य रेल्वे सोलापूर विभागात मुख्य कर्मचारी आणि निरीक्षक या पदावर कार्यरत असणारे सचिन बनसोडे यांना अमेरिका युनिव्हर्सिटीकडून मानाची डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आलेली आहे. नेमका हा प्रवास कसा होता, या डॉक्टरेट पदवीबद्दल त्यांना काय वाटतं, या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः डॉक्टर सचिन बनसोडे आपल्यासोबत आहेत. तर तुमचं Lokpradhan स्वागत आहे.
नमस्कार.
खरं तर गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही कर्मचाऱ्यांसाठी झटत असता, मध्य रेल्वेमध्ये काम करत आहात. आता डॉक्टर सचिन बनसोडे असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. कसा आहे प्रवास? काय
हा प्रवास सुरू झाला माझा ॲक्च्युली एकोणीसशे ब्याण्णवपासून. ज्यावेळेस मी कॉलेज लाईफमध्ये आलो त्यावेळेसपासूनच मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टुडंट असोसिएशनपासून काम करत आलो. त्याच्यानंतर पाच वर्ष बाबासाहेब आंबेडकर स्टुडंट असोसिएशनमध्ये काम केलं आणि एकोणीसशे सत्त्याण्णवला ज्यावेळेस मी रेल्वेमध्ये भरती झालो त्यावेळेस सुरुवातीची तीन वर्षे माझी नोकरी पुणे डिझेल लोकोशेड घोरपडी येथे झाली. दोन हजार साली मी Solapur ला बदली होऊन आलो. दोन हजार साली Solapur ला बदली झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित इथं एक आमची All India S C S T Railway Employees Association म्हणून संघटना आहे. त्या संघटनेमध्ये मी काम करायला सुरुवात केलं आणि अगदी ब्रँच लेवलपासनं मी काम करत करत मागचे सव्वीस वर्षे या संघटनेमध्ये काम करत आहे. संघटनेमध्ये मंडलचा कार्याध्यक्ष असो, मंडलचा अध्यक्ष असो, आता मंडलचा सचिव म्हणून काम करत आहे. आणि ह्या संघटनेच्या माध्यमातून मी Solapur डिव्हिजनमधल्या सर्व S C S T railway एम्प्लॉईजचे जे काही प्रश्न आहेत, त्यांच्या प्रमोशनशी असतील, बदलीशी असतील, त्यांच्या फॅमिलीशी रिलेटेड असतील, हे करता करता माझं जे पद आहे कर्मचारी व कल्याण निरीक्षक, त्या पदाचा पण मी पुरेपूर वापर करून लोकांना न्याय देण्याचा मागच्या अठ्ठावीस वर्षापासून प्रयत्न करतो आहे.
अठ्ठावीस वर्षाचा हा प्रवास खरं म्हणलं तर कमी नाही आहे, कारण आजच्या या धावपळीच्या जीवनात अठ्ठावीस वर्ष म्हणजे फार मोठं एक तप आहे. आणि तुम्ही म्हणलात की आंबेडकरी चळवळीतून तुम्ही पुढे आलेला आहेत आणि आता एक कर्मचारी, एक अधिकारी, ते आता डॉक्टर ही पदवी मिळालेली आहे. नेमकी ही पदवी किती महत्त्वाची आहे, काय सांगाल?
ही पदवी ॲक्च्युली मला चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वॉशिंग्टन डिजिटल युनिव्हर्सिटी अमेरिका यांच्याकडून सोशल वर्कमध्ये मी जे काही मागचं पंचवीस वर्षाचं सोशल वर्क केलं आहे त्याच्यासाठी ऑनररी डॉक्टरेट दिल्लीमध्ये मिळाली मला. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्लोबल फाउंडेशन एक संस्था आहे, एन जी ओ आहे दिल्लीमध्ये, त्यांच्यातर्फे नॅशनल एक्सलन्स अवॉर्ड आणि डॉक्टर बी आर आंबेडकर समाजभूषण अवॉर्ड हा मला सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिनाच्या निमित्ताने आठवले साहेबांच्या हस्ते दिल्ली येथे प्रदान करण्यात आला. आणि त्याच वेळेस त्यांना माझं सोशल वर्क कळालं आणि बघितलं, त्याच वेळेस त्यांनी तिथं मला बायोडाटा तत्काल मागवून घेतला दोन दिवसापूर्वी आणि अमेरिकन इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीची दुसरी मानद डॉक्टरेट मला मिळालेली आहे. म्हणजे माझ्याकडे आता सध्या दोन मानद डॉक्टरेट पदव्या आहेत.
सर, ही कुठल्या म्हणजे सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल मिळाली?
हां, सामाजिक कार्याबद्दल so for social excellence work म्हणून मला मिळालेली आहे ही.
कुठे हे पदवी समारंभ झाला?
पहिला जो झाला अमेरिका वॉशिंग्टन डिजिटल युनिव्हर्सिटीचा तो दिल्ली इथल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये झाला आणि दुसरा जो झाला न्यू महाराष्ट्र सदनमध्ये दिल्ली येथे झालेला आहे.
सर, तुम्ही बोलता बोलता म्हणला की अठ्ठावीस वर्ष मी या रेल्वे विभागात काम आहे. आता तुम्ही एस सी एस टी एम्प्लॉईजसाठी देखील सचिव म्हणून देखील काम करत आहात. काय अडचणी आहेत त्यांच्या आणि कसं तुम्ही सोडवता? म्हणजे न्याय देण्यासाठी तुम्ही नेहमी धडपडत असता, कसं कामकाज चाललं?
बेसिकली ही आमची All India S C S T Railway Employees Association ही संघटना पूर्ण भारतभर पसरलेली आहे. से सेंट्रल एक्झिक्युटिव्ह कमिटी लेवलपासून ब्रँच एक्झिक्युटिव्ह लेवलपर्यंत वेगवेगळे शाखा याचे कार्यरत असतात. त्यात Solapur विभागाचा सचिव म्हणून मी काम करतो. प्रकर्षाने आम्हाला जाणवतं आहे की S C S T railway एम्प्लॉईचे जे मूलभूत अधिकार राज्यघटनेने दिलेले आहेत आणि रेल्वे बोर्डाने काही स्पेसिफिक अधिकार दिलेले आहेत, त्याचं पालन करण्यासाठी आपल्याला म्हणजे कायदा बनवला गेला आहे त्याची अंमलबजावणी व्यवस्थित होत नाही. तर आता तर रेल्वे बोर्डाने सांगितलेलं आहे की S C S T railway एम्प्लॉईजचे जे ट्रान्सफर आहे किंवा पोस्टिंग आहे त्यांच्या घराच्या जवळच केलं जावं किंवा त्यांना तिथं रेल्वे क्वार्टर जर द्यायची व्यवस्था असेल तर तिथं केलं जावं. आमच्या संघटनेचे पदाधिकारी असतील तर त्या पदाधिकाऱ्यांच्या बदली करण्याच्या अगोदर आमच्याशी संघटनेशी चर्चा करावी. आणि आता जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला होता reservation in promotion reservation in promotion दोन हजार अठरा, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस असे वेगवेगळे न्यायनिवाडे गे देत गेले आणि त्याचं फॉलोअपमध्ये मला म्हणजे आत्ता सध्या तर आठवतं आहे की जानेवारीपासून कमीत कमी सत्तेचाळीस एम्प्लॉईचे प्रमोशन मी करून घेतलेले आहेत त्या रूलच्या मागं लागून, की जे इथं फॉलो होत नव्हते आत्तापर्यंत.
सर, म्हणजे एकीकडं नोकरी आणि एकीकडं सामाजिक काम हे दोन्ही बाजू वेगवेगळे आहेत. कारण ज्यांना नोकरी करा जे नोकरी करतात त्यांना सामाजिक काम जमत नाही, जे सामाजिक कार्यात असतात ते कुठे नोकरीसाठी वेळ देऊ शकत नाही. पण हे दोन्ही काम तुम्ही कसं करताय म्हणजे काय?
मला ही प्रेरणा बाबासाहेब आंबेडकरांपासून आलेली आहे. एक प्रसंग बाबासाहेब आंबेडकरांचा आठवतो आहे मला, ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देशाला दिलं आणि त्यावेळेस एक पत्रकारांनी त्यांची मुलाखतीसाठी वेळ मागितली, तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी मध्यरात्रीची वेळ दिली त्या पत्रकाराला. मग ते पत्रकार ज्यावेळेस त्यांच्याकडे गेले, बाबासाहेबांना विचारले की बाबासाहेब सगळे नेते तर झोपलेले आहेत, निवांत झोपलेले आहेत, तुम्ही मला मध्यरात्रीची वेळ दिला. तर बाबासाहेबांनी फार एक समर्पक असं उत्तर दिलेलं आहे. बाबासाहेब काय म्हणतात, माझा समाज झोपलेला आहे म्हणून मला जागावं लागतं आहे. त्या प्रेरणेतून आम्ही काम करतोय. नोकरी, मूल बाळ, घरदार तर सगळ्यांना आहे, परंतु आपल्या समाजाचं कुठंतरी काहीतरी भलं व्हावं, आपल्या समाजाचे मौलिक अधिकार जे आहेत आपल्याला संविधानाने दिलेले, त्यासाठी मी प्रयत्न करत असतो. आत्तापर्यंत मी प्रयत्नच करतोय, मी काम करतो म्हणत नाही, मी एक समाजसेवक म्हणूनच प्रयत्न करत आलेलो आहे.
निश्चितच तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख केलात. बाबासाहेब असे देखील म्हणले की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो जो कोणी पिईल ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षणाचा फायदा तुम्हाला ह्या क्षेत्रात झालेला आहे.
येस, बिलकुल झालेलं आहे. कारण तुम्ही जोपर्यंत तुम्ही रेल्वे बोर्डाचे सगळे सर्क्युलर बघा किंवा रेल्वेची भाषा बघा, एकतर इंग्रजी आहे किंवा हिंदी आहे, आणि रेल्वे बोर्डाचे जे काही सर्क्युलर निघतात त्याचं इंटरप्रिटेशन कसं करायचं, त्याचा अर्थ कसा लावायचा आणि एम्प्लॉईच्या फायद्यासाठी कसा वापर करून घ्यायचा, ह्याच्यासाठी इंग्रजी शिक्षण फार महत्त्वाचं आहे.
आता ह्या एवढी मोठी मानद पदवी तुम्हाला मिळालेली आहे, तुम्ही म्हणताय की दोनदा डॉक्टरेट झालेला आहे, ह्याच्या मागं आपल्या घरच्यांचं कसं तुम्हाला Support आहे? कारण घरच्यांच्या सपोर्टशिवाय आपण हे करू शकत नाही.
माझ्या घरच्यांचा फार Support आहे. माझे वडील जोपर्यंत हयात होते तोपर्यंत माझ्या वडिलांचा Support मला समाजकार्याचा वारसा वडिलांपासूनच मिळाला. माझे वडील सी के बनसोडे हे रेल्वेच्या युनियनचे फार मोठे लीडर होते आणि आज आपण Solapur डिव्हिजन जे सेंट्रल रेल्वेमध्ये आहे, पूर्वी साऊथ सेंट्रल रेल्वेमध्ये होतं, त्यात माझ्या वडिलांनी संघर्ष केलेला आहे आणि सत्तावीस दिवस माझे वडील जॉर्ज फर्नांडिससोबत येरवडा जेलमध्ये होते एकोणीसशे त्र्याहत्तरला. तर तो इतिहास आणि तो वारसा मला लाभलेला आहे. माझ्या आईचा Support लाभलेला आहे मला, माझ्या घरच्यांचा Support, माझा मित्रपरिवार आहे, माझे सगळे संघटनेचे पदाधिकारी आहेत, माझे सगळे नातेवाईक आहेत, सर्वजण मला वेळोवेळी मदत करतात. मला आजपर्यंत घरी किती वाजता येता, का उशिरा येता कोण विचारलेलं नाही, कारण त्यांना माहिती आहे ह्याचं पॅशन म्हणजे समाजसेवा आहे आणि ते मी फॉलो करतो आहे. मी
तुम्ही म्हणजे कर्मचारी संघटनेमध्ये देखील सक्रिय असता. संघटना म्हणलं की अनेकांचे प्रश्न आले, न्यायनिवाडा आला, अनेकांचा म्हणजे बैठका आल्या, ह्यांना तुम्ही कसं वेळ देता म्हणजे कर्मचाऱ्यांना?
दिवसभर तर ऑफिसमध्ये कर्मचारी येतात, दिवसभर जो वेळ आहे तो देतो. त्याच्यानंतर मी कंपल्सरी युनियन ऑफिसमध्ये जाऊन बसतो किंवा स्टेशनवर जातो. आठवड्यातनं दोन दिवस मी रेल्वे हॉस्पिटलला चक्कर मारतो. रेल्वे हॉस्पिटलमध्ये जे ॲडमिट रेल्वे कर्मचारी आहेत त्यांचे काय समस्या आहेत ते बघण्यासाठी. आणि बाकी तर मी मोबाईलवर चोवीस तास अवेलेबल आहे. सर्व एम्प्लॉई मला फोन करत असतात, बोलत असतात. बाकी आमच्या ब्रँच लेवलचे पदाधिकारी आहेत ते समस्या तिथं आणतात, मग ते पदाधिकारी आमच्यापर्यंत समस्या घेऊन येतात. मी ते सतत सोडवण्याचा प्रयत्न करत असतो.
मध्य रेल्वे विभागातील अनेक कर्मचाऱ्यांना अन्याय झाला असेल किंवा मागण्या असेल किंवा त्यांचे काही कॉमन कार्यक्रम असेल त्यामध्ये तुम्ही सक्रिय सहभाग घेता, म्हणजे व्याख्यान असेल, लेक्चर असेल, काय सांगाल? म्हणजे
मी फक्त रेल्वेचेच व्याख्यान नाही, मी बाहेर पण जे काही सामाजिक संघटना वगैरे बोलवतात मी तिथं पण व्याख्यान द्यायला जातो. एस्पेशली ॲट्रॉसिटी ॲक्टवरती मी व्याख्यान द्यायला जातो. मी याच्या अगोदर दहा बारा वर्षापूर्वी ज्यावेळेस आपण आर आर बीचे फॉर्म भरायचे, तुम्हाला माहिती आहे आर आर बीमध्ये प प परप्रांतातले मुलं फार येतात, त्या आर आर बीचे फॉर्म कसे भरायचे आणि परीक्षा कशी असते इथपर्यंतचा गायडन्स मी दर शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी मी फ्री ऑफ कॉस्ट केलेला आहे. मी केंद्रीय विद्यालयामध्ये शिबिर घेतलेलं आहे, हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये शिबिर घेतलेलं आहे, आपल्या गुरुवार पेठमधल्या मस्जिदमध्ये मी शिबिर घेतलेलं आहे. मी सगळीकडे वेळोवेळी शिबिर घेत असतो. मी
बनसोडे सर, हे सर्व सुरू असताना या यशामागं रेल्वेच्या काही वरिष्ठ अधिकाऱ्यांचं देखील पाठबळ तुम्हाला मिळालं असेल, काय सांगाल अधिकाऱ्यांचं कसं Support असतो तुम्हाला?
माझे कार्मिक विभागाचे सर्व अधिकारी आत्तापर्यंत मी ज्यांच्या हाताखाली काम केलेलं आहे ते सर्व माझे अधिकारी आणि विशेषतः माझी वेलफेअर इन्स्पेक्टरची टीम आणि माझे पर्सनल ब्रँचमधले, आम्ही पर्सनल फॅमिली म्हणतो, कार्मिक फॅमिली म्हणतो, त्या फॅमिलीतले प्रत्येकजण माझ्या या यशामध्ये त्यांचं कौतुक असतं, त्यांचा सहभाग असतो आणि ते लोक मला Support करतात म्हणून मी लोकांचे कामं करू शकतो.
वरिष्ठ अधिकारी
वरिष्ठ अधिकारी, माझे सहकारी, वेलफेअर इन्स्पेक्टर आणि पूर्ण कार्मिक शाखा, मी यांचा आज आभार मानतो की ह्या यशापर्यंत जाण्यासाठी त्यांचा मोलाचा वाटा मला लाभलेला आहे.
आता डॉक्टर दोन डॉक्टर मिळालेले आहेत तुम्हाला, समाज सामाजिक क्षेत्रात पुरस्कार देखील मिळाला आहे, यापुढं काय म्हणजे तुमचं विजन असणार आहे काय?
माझं विजन एकच आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित संघटनेत काम करतोय आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी रेल्वे कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी बांधील आहे आणि ती माझी सामाजिक जबाबदारी आहे, ती मी पार पडणार, हे माझं वचन आहे.
आपल्यासोबत मुख्य कर्मचारी आणि निरीक्षक मध्य रेल्वे विभागाचे सचिन बनसोडे होते. त्यांना अगोदर वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीकडून डॉक्टरेट पदवी मिळालेली होती, आता अमेरिका युनिव्हर्सिटीकडून देखील त्यांना सामाजिक कामातील योगदानाबद्दल डॉक्टरेट पदवी मिळालेली आहे. एकीकडं अठ्ठावीस वर्ष रेल्वे विभागात काम करत करत त्यांनी सामाजिक चळवळ देखील जपलेली आहे. अनेक कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी, त्यांना न्याय हक्कासाठी सचिन बनसोडे हे नेहमी अग्रेसर असतात आणि त्यांना अमेरिका युनिव्हर्सिटीकडून पुन्हा एकदा सामाजिक कार्याबद्दल डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल त्यांचं मध्य रेल्वे प्रशासनाकडून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. आणि त्यांनी एक छोटीशी मुलाखत आपल्याला सांगितलेली आहे कशा पद्धतीने ते कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कासाठी धावून जातात, त्यांचं अठ्ठावीस वर्षात त्यांनी काय काय काम केलेलं आहे आणि एकंदरीत त्यांच्या या कामाची दखल घेऊनच त्यांना आता डॉक्टरेट पदवी मिळालेली आहे आणि सामाजिक पुरस्कार देखील मिळालेला आहे. जहूर साहेबसोबत अकबर बागवान, Lokpradhan News, Solapur.